जागतिक योग दिन शिबिरात माजी मंत्री विजयकुमार गावित व भाजपा महामंत्री विजय चौधरी यांची उपस्थिती. जागतिक योग दिवसानिमित्त आज DSQ सभागृहात भारतीय जनता पक्षातर्फे आयोजित योग शिबिराला राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांची प्रमुख उपस्थिती होती आणि याप्रसंगी त्यांनी विविध योगाभ्यास देखील केला. आणि या शिबिराला भाजपा महामंत्री विजय चौधरी, शहर अध्यक्ष निरेश कांकरिया, योगगुरू नरेंद्र सोनी, योगगुरू अमित जैन, सामाजिक कार्यकर्ते ईश्वर धामणे आदी उपस्थित होते. या शिबिरात उपस्थित विद्यार्थी, नागरिकांना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी योगाचे महत्त्व या संदर्भात माहिती दिली.
योग दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांनी आपल्याला योगबद्दल मार्गदर्शन केलं, योगाबद्दल आपल्याला ज्यांनी योग करण्यासाठी प्रॅक्टिकल करून दाखवलं आपल्या सर्वांच्या बरोबर, ते सन्माननीय आनंदजी, सन्माननीय अमितजी, सन्माननीय विजूभाऊ चौधरी, सन्माननीय नरेश कांकरियाजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू भगिनी, आंतरराष्ट्रीय योग दिवसाचं महत्त्व मोदी साहेबांनी युनोमध्ये पटवून सांगितलं की योग केल्याने जीवनामध्ये काय काय घडतं, आपलं आरोग्य कसं राहतं आणि आपण प्रत्येक कृतीमध्ये कृती करताना कसं सज्ज असतात आणि योगाचं महत्त्व किती आहे हे त्यांनी युनोमध्ये सांगितल्यानंतर सर्व देशांनी योग दिवस म्हणून आंतरराष्ट्रीय मान्यता दिली. आज जगामध्ये सर्वत्र लोक योग करायला लागले. लहान असेल, मोठे असेल, सर्व वयातील लोक वेगवेगळे त्यांना गरजेनुसार योग करतात. मी गरजेनुसार योगा करतात का म्हटलं की काहींना हृदयाचे रोग असतात, काहींना फुफ्फुसाचे रोग असतात, काहींना हाता पायाचे रोग, पोटाचे रोग असतात. मग प्रामुख्यानं जेव्हा तुम्ही योग प्रशिक्षण घेतात त्यावेळेला त्या त्या भागाला एक्सरसाइज, व्यायाम झाला पाहिजे, त्या योगाला महत्त्व कळलं पाहिजे आणि म्हणून त्या प्रकारचा योग आपण करत असतो.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.